देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण देण्याऐवजी षडयंत्र सुरू केलंय. मी काहीच चूक केली नाहीये, मी केवळ समाजाला आरक्षण मागितलं. आज समाजाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही आणि तुम्ही मराठा समाज संपवायला निघाला. तुम्हाला मराठा समाज पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. आमची चूक नसताना आमच्यावर गोळ्या झाडल्या. आम्ही असं काय केलं होतं? आरक्षण मागणं ही आमची चूक होती का? फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, आमच्या नादाला लागू नका. तुमचे भाजपचे उमेदवार मुळात सकट उपटून फेकू, असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिलाय. मनोज जरांगे यांच्या शांतता यात्रेचा नाशिकमध्ये समारोप झाला. यावेळी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा भाजपचे नेते आणि राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. आम्ही 10% आरक्षण मागितलं नव्हतं, आपल्याला न टिकणारं आरक्षण दिलं आणि EWS आरक्षण घालवलं आणि जरांगेमुळे आरक्षण गेल्याचं म्हणत आहेत. हे खोटं बोलतात, हे समाजाला लक्षात घ्यायला हवं. मराठ्याच्या विरोधात गेलेल्यांचा कार्यक्रम लागतो. उमेदवार उभे करायचं ठरलं तर ताकदीने मतदान करा. मुलगा आणि जात डोळ्यासमोर ठेवा. गोरगरिबांची सत्ता आली तर सर्वांना न्याय मिळेल. 12 बलुतेदार आणि मुसलमान जर भिडले तर यांचा कार्यक्रमच होणार आहे. प्रत्येकाला वाटायला लागलंय गोरगरिबांची सत्ता येऊ शकते. हीच संधी आहे. जर आरक्षण दिलं नाही तर हेच करावं लागणार. देशात असं आंदोलन कधीच झालं नसेल. एका वर्षापासून आंदोलन सुरू आहे. आजही आंदोलन संपत नाहीये आणि ताकद तीच आहे, असं जरांगे म्हणाले. देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण देण्याऐवजी षडयंत्र सुरू केलंय. मी काहीच चूक केली नाहीये. मी केवळ फक्त मराठा समाजाला आरक्षण मागितलंय. आज समाजाला आरक्षणाशिवाय पर्यायच नाहीये आणि तुम्ही मराठा समाज संपवायला निघाला. तुम्हाला मराठा समाज पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस, आमची चूक नसताना आमच्यावर गोळ्या झाडल्या. आम्ही असं काय केलं होतं? आरक्षण मागणं ही आमची चूक होती का? फडणवीस साहेब, तुम्हाला एकच सांगतो, आमच्या नादाला लागू नका. तुमचे भाजपचे उमेदवार मुळात सकट उपटून फेकू. मला राजकारणाशी काहीच घेणं देणं नाहीये. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. आम्हाला घेणारं नाही तर देणारं बनावं लागेल. तुम्ही मराठा समाजात भांडण लावून दिलंय, अशी टीकाही जरांगेंनी फडणवीसांवर केली. मराठा ओबीसी आरक्षण आहे, काही झालं तरी आरक्षण मिळवून द्यायचंय. सगळ्या पक्षातील मराठ्यांनी जागे व्हा. पक्षाला बाप म्हणण्यापेक्षा जातीला माना आणि निवडणूक आल्यावर भावनिक होऊ नका. आरक्षण नसल्याने आपले लोक आणि आपले विद्यार्थी मोठे होत नाही, हे नंतर बोंबलू नका. 45 वर्षापासून त्यांनी फसवलंय. आता निवडणुकीत यांचा टांगापलटी करायचा आहे. सरकारला किंवा भाजपच्या लोकांना आपल्याला आरक्षण द्यायचं नाहीये. आता बैठकीचा नवीन डाव टाकलाय. आघाडी आणि युती का बैठका घेत नाहीत, असा आरोपही मनोज जरांगेंनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.